झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
बुडालेल्यांचा शोध घेताना तीन जवान शहीद. नगर जिल्ह्यातील प्रवरा नदीत घडली दुर्घटना. एसडीआरएफच्या शहीद जवानांवर धुळ्यात अंत्यसंस्कार. नगर जिल्ह्यातील प्रवरा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या दोघा तरुणांना वाचवताना धुळ्यातील तीन जवान शहीद झालेत. तिघेही एसडीआरएफचे जवान आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील सुगावमधील रोपवाटिकेजवळ ही घटना घडली. वाढत्या उन्हामुळे नदीत पोहण्यासाठी गेलेले पोपट जेडगुले आणि अर्जुन रामदास जेडगुले यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडाले. त्यांचा शोध घेण्यासाठी धुळ्याहून एसडीआरएफची टीम बोलवण्यात आली. या टीममध्ये पाच जणांचा समावेश होता. मात्र दुर्दैवाने बोट उलटल्याने या दुर्घटनेत तीन जवान बुडून शहीद झालेत. यात धुळे बल गट क्रमांक सहा मधील पोलीस शिपाई राहुल गोपीचंद पावरा, दौड बल गट क्रमांक पाच मधील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश नाना शिंदे हे शहीद झालेत. दोघेही धुळ्यातील पंचावन्न क्वार्टर्समध्ये राहत होते. तर त्यांच्यासोबत असलेले वैभव सुनील वाघ हेही शहीद झालेत. ते जळगाव जिल्ह्यातील आहेत. शहीद जवानांच्या पार्थिवावर सायंकाळी उशिरा शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.